चॅनल.
श्लोक अहिल्या माता की जय। येळकोट, येळकोट। येळकोट, येळकोट।
महाराज की जय। पुण्यश्लोक अहिल्या माता की जय। येळकोट, येळकोट। येळकोट, येळकोट।
हरिओम. खामगाव परिसर समिती नवनियुक्त सभापती सुभाष भाऊ पेसोडे भाऊ, सर्वकडे सुपरिचित असलेले वृत्त संकलन करणारे सर्वच्या सर्व संपादक, न्यूज चॅनलचे सर्व कार्यकर्ते, आज या रथयात्रेच्या वानखडे, माजी पंचायत समिती सदस्य मनीष दादा देशमुख, सर्वच्या सर्व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या संदेश यात्रेच्या स्वागताकरता या. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. खामगाव मतदारसंघ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या सर्व संघटनेतर्फे
ही त्रिशताब्दी जयंती वर्ष आहे. सगळं देशभर ही जयंती साजरी करण्याचं ठरलेलं आहे. त्यानुसार महाराष्ट्रामध्ये अण्णासाहेब डांगे यांनी महाराष्ट्र धनगर समाज महासंघाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर अहिल्या संदेश यात्रेचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे आज जवळजवळ 19 जिल्ह्यामध्ये ह्या अहिल्या संदेश यात्रेचं सुरुवात झालेली आहे आणि अजून बाकीच्या उर्वरित 1 तारखेपासून सुरू होतील. आणि मूळ उद्देश असा आहे की अहिल्यादेवी पुण्यश्लोक होत्या, त्यांनी जे कार्य केलं त्या कार्याचं जे महत्त्व आहे ते खेड्यापाड्यामध्ये आणि सगळ्या जगाला माहीत व्हावं, त्या उद्देशानं या अहिल्या संदेश यात्रेचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
माननीय प्रकाशदादा कुलकर्णी, त्यांचे सर्व कार्यकर्ते, सर्वकडे सुपरिचित असलेले वृत्त संकलन करणारे सर्वच्या सर्व संपादक, न्यूज चॅनलचे सर्व कार्यकर्ते आज या रथयात्रेच्या.